नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून स्वागत करते. साने गुरुजी लिखित श्यामची आई या पुस्तकातील कथा आपण वाचत आहोत. यातील पुढील कथा आज आपण वाचणार आहोत. कथेचे नाव आहे रात्र 36वी, तेल आहे तर मीठ नाही. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. आजचे पेळू चांगले नाहीत, सूत सारखे तुटत आहे, नीट पिंजलेले दिसत नाहीत. गोविंदा, तू पिंजलास ना कापूस? भिकाने विचारले. आजचे पेळू श्यामचे आहेत, त्यांनी आज पिंजले, गोविंदा म्हणाला. इतक्यात राम तेथे आला. त्याने ते बोलणे ऐकले. अलीकडे श्यामचे मन दुःखी आहे. ते त्याचे दुःखी मन त्याला चांगले काम करू देत नाही. हातून काम चांगले व्हावयास मनही प्रसन्न लागते. राम म्हणाला. सर्व सिद्धीचे कारण मन करारे प्रसन्न, असा तुकारामांचा चरण आहे. श्याम कोठे गेला आहे गोविंदा? रामने विचारले. ते मघा तर वरती होते, भिका म्हणाला. त्या एलाबाईकडे जाणार होते, ती बरीच आजारी आहे म्हणतात, गोविंदा म्हणाला. काय एक एक नाव, एलाबाई हे काय रे नाव? भिकाने विचारले. अरे एलाबाई म्हणजे अहिल्याबाई. अहिल्येचा तो अपभ्रंश आहे. नावातला अर्थ शोधून काढावा. अशी त्यांची बोलणी चालली होती तो श्याम आला. काय रे गोविंदा? श्यामने विचारले. काही नाही, ती एलाबाई कशी आहे? त्याने विचारले. तिला गावाला पाठवले त्यांनी, श्याम म्हणाला. बरी होईल का? पोरेबाळे लहान आहेत, भिका म्हणाला. कोणाला माहीत, आपण तरी काय करणार, श्याम म्हणाला. भिका, आज तू भांडी चांगली नाहीच घासली, तुझे लक्ष नव्हते. भांड्यांकडे पाहून श्याम म्हणाला. जसे कापूस पिंजताना तुमचे लक्ष नव्हते, भिका म्हणाला. का, आजचे पेळू चांगले नाहीत का झाले? श्यामने विचारले. त्यात पुष्कळ कचरा राहिला आहे, गोविंदा म्हणाला. माझे तर सूत तुटत होते, श्याम म्हणाला. तुमचे पेळू पाहिले असतील, भिका म्हणाला. नाही रे, आज मी कापूस पिंजला, त्याचेच बनवले पेळू. मी माझ्या पुडीत ठेवले होते. मी ते बदलले होते. माझ्याजवळ चांगले पेळू होते, ते तुमच्या पुडीत ठेवले व तुमच्या पेळूंचे सूत कातले.
तू रात्री सूतकातीत बसतोस, त्रास होईल म्हणून बदलले होते, गोविंदा म्हणाला. श्याम, तू रात्री जागतोस हे चांगले नाही, राम म्हणाला. झोप येत नाही तर काय करू? नुसते पडून राहण्यापेक्षा सूतकातीत बसतो, श्याम म्हणाला. झोप न यायला काय झाले? आम्हाला बरी झोप येते, राम म्हणाला. तुम्ही खूप काम करता. झोप लागावयास दिवसा तप करावे लागते, शरीर झिजवावे लागते, श्याम म्हणाला. तू नाही वाटते काम करीत. सकाळी विहीरजवळ झाडावयास तूच गेला होतास ना, राम म्हणाला. परंतु भिका, गोविंदा, नामदेव यांनी मला कुठे झाडू दिले? मी काम करू नये असे तुम्हाला वाटते. पुण्यवंत तुम्ही व्हावे, मी होऊ नये का? श्यामने विचारले. अरे, तुला बरे वाटत नव्हते म्हणून काम करू दिले नाही त्यांनी, राम म्हणाला. लोक यायला लागले, घंटा दिली पाहिजे, गोविंदा म्हणाला. घंटा झाली व प्रार्थना सुरू झाली. प्रार्थनेनंतर श्यामने आईची आठवण सांगण्यास सुरुवात केली. आमच्या घरी आता सर्वच अडचण पडे. घरात साऱ्याचीच वाण भासे. तेल आहे तर मीठ नाही, मीठ आहे तर मिरची नाही असे चालले होते. कधी चुलीला लावायास ढपली नसे, थाराळ्यात लावयास गोवरी नसे. आई परसात हिंडून काटक्या गोळा करी. कधी कधी आंब्याची वाळलेली पाने आणून त्यावरच तिने स्वयंपाक करावा. कधी कधी भाजीला तेलाची फोडणी सुद्धा नसे. तिच्या अश्रूंची फोडणी असे व त्यामुळेच जणू चव येत असे. काय करील बिचारी, आबरूने दिवस काढीत होती. आईचे आईबाप आता पालगडला नव्हते. ते पुण्या मुंबईस मुलाकडे गेले होते. माहेरी गावास कोणी नव्हते. माहेरच्या घराला कुलूप होते. आई घराच्या बाहेर पडत नसे. एकतर शक्ती नव्हती आणि दुसरे कारण म्हणजे लाज वाटत असे. घरातच बसून ती वेळ दौडी. त्यावेळेस आमच्या गावात कोणी एक पेन्शनर गृहस्थ येऊन राहिले होते. ते मूळचे आमच्या गावचे नव्हते, परंतु आमच्या गावची हवापाणी चांगली, ब्राह्मण वस्ती मोठी, शिवाय आमच्या गावातील गणपती त्यांची श्रद्धा व भक्ती म्हणून येऊन राहिले होते. आमच्या घराशेजारीच जागा घेऊन त्यांनी टुमदार बंगला बांधला होता. आईची या नव्या घराशी ओळख झाली. पेन्शनर बाई मोठ्या भल्या होत्या. त्यांचा स्वभाव मायाळू होता.
आई त्यांच्याकडे जाऊन बसे. त्याही एखाद्या वेळेस आईकडे येत. एक दिवस आई त्यांना म्हणाली, राधाताई, तुमच्याकडे काही काम असेल तर मी करून देत जाईल हो. दळण वगैरे दळून देत जाईन. मला थोडी मदत होईल. राधाताई शहरात राहिलेल्या. त्यांना रोख पैसे देऊन दळण दळून आणण्याची सवय होती. आईकडे दळण द्यावयाचे त्यांनी कबूल केले. आईची शक्ती ती काय, परंतु करील काय? वडील पहाटे उठून बाहेर गेले की आई जाती घाले. शाळेची वेळ होईपर्यंत पुरुषोत्तम हात लावी. नंतर ती एकटीनेच दळत बसे. थांबत थांबत दळण टाकी. श्याम असता येथे तर सारे दळून टाकता असे तिच्या मनात येई. मी घरातून रागवून कसा गेलो हे आठवून ती रडू लागे. दळता दळता तिचे डोळे भरून येत, कंठ दाटून येई, ऊर भरून येई, हात दमून येत. ते कष्टाचे दळण करून जे चार पैसे मिळत त्यातून आई तेल, मीठ आणि इतर क्षणांचा संसार सुखाने करी. दिवाळीचे दिवस येत चालले होते. घरात थोडे जास्त तेल वगैरे लागले असते. दोन दिवल्या तरी लावायला हव्यात ना? एक काळ असा होता की आमच्या घरी दिवाळीत रोज घडाभर तेल पण त्यांना लागत असे. शेकडो पणत्या त्यावेळेस लागत असत. परंतु आईला त्या आता फक्त स्मृती राहिल्या होत्या. दिवाळी कशी साजरी करायची? आई त्या पेन्शनबाईंना म्हणाली, तुमचे धुणे बिणे सुद्धा मी धुवून दिले तर नाही का चालणार? दुसरे काही काम सांगत जा. त्या राधाताईंची मुलगी माहेरी आली होती. तिचे नाव होते इंदू. बाळंतपणातून ती उठली होती व आजारी पडली होती. ती फार अशक्त झाली होती. हवापालट करावयास ती माहेरी आली होती. राधाताई म्हणाल्या, आमच्या इंदूला अंगाला तेल वगैरे लावीत जाल का? तिच्या मुलीला नाहू माहकू घालीत जाल का? आई म्हणाली, हो, आनंदाने करीन. मला हे काम आवडते. मागे पुष्कळ वर्षांपूर्वी माझी चंद्री घरी आली होती, माहेरी आली होती. मीच तिच्या अंगाला तेल लावीत असे. आई रोज उजाडता इंदूच्या अंगाला तेल लावायला जाऊ लागली. दळणाची वेळ तिने तिसऱ्या प्रहरी ठरवली. आई फार मनापासून काम करी. इंदूच्या अंगाला तेल चोळताना ही आपली मुलगी आहे असे आईला वाटे. त्या लहान मुलाला नाऊ घालतानाही तिला सुख होई. त्या मुलाला पायांवर घालून त्याच्या कोमल लुबलुबीत टाळूवर तेल घालून तो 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 बाळाची बायको यो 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 असे प्रेमाने व वात्सल्याने ती म्हणे. आई नाहू माकू घातल्यापासून त्या मुलाने बाळसे धरले. ते टवटवीत दिसू लागले. इंदूच्या प्रकृतीस फरक दिसू लागला. तिच्या फिकट तोंडावर थोडा थोडा तजेला येऊ लागला.
राधाताईंची आईवर श्रद्धा बसली. महिना होताच त्यांनी 2 रुपये आईच्या हातावर ठेवले. 2 कशाला, 1 पुरे हो, आई म्हणाली. घ्या हो यशोदाबाई, दिवाळी वगैरे आहे, तुम्ही मनापासून काम करता, त्याची किंमत का करावयाची आहे? मनापासून केलेल्या कामाचा दर ठरवायचा नसतो. आई घरी आली व देवाचे आभार मानती झाली. देवा, माझी लाज सारी तुला, असे ती म्हणाली. 2 रुपयातून तिने थोडे तेल, थोडे तूप आणविले, एक नारळ आणविला, थोड्या करंज्या व 4 अनारसे केले. दिवाळीच्या 4 दिवसात बाहेर 2 दिवल्या लावल्या. भाऊबीजेच्या दिवशी पुरुषोत्तम इंदूकडेच गेला होता. इंदूने त्याला ओवाळले. 4 आणे पुरुषोत्तमने ओवाळणी घातली. फटाक्यांऐवजी आईने पुरुषोत्तमला एक पिटूकनळी करून दिली व त्रिसुळे पाडून दिले. त्रिसूळ पिटूकनळीत घालून पुरुषोत्तम बार काढी. त्रिसूळ संपली तर पानगीचा पाला घालून वाजवी. निराळ्या फटाक्यांसाठी त्याने हट्ट धरला नाही. परंतु या अपरंपार श्रमाने ती खंगलेली, रंजली गांजलेली माझी आई किती दिवस जगणार? तिला ताप येई, थोडा दमही लागे, तरी गाडे ढकलता येत होते तोपर्यंत ती ढकलीतच होती. तुळशीचे लग्न आले. पुरुषोत्तमाने घोरीवड्यातून आवळे, चिंचा आणल्या होत्या. झेंडू आणले. तुळशीचे लग्न झाले. तुळशीला हळद कुंकू वाहताना आई म्हणाली, तुळसादेवी, माझी अब्रू आहे तोच माझे डोळे मिटून अब्रूसह व सौभाग्यासह मला घेऊन जा, व सौभाग्यासह मला घेऊन जा. तर मित्रांनो, आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली त्याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास एक लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. आता मी तुमचा येथेच निरोप घेते. भेटूयात पुन्हा अशा सुंदर कथेमध्ये. धन्यवाद.